Audio Jungle.
आवर्ग लवकर सामान भरभर नको येऊ अशी तू लाडाला. आवर्ग लवकर सामान भरभर नको येऊ अशी तू लाडाला. चल जोडीन जाऊ गावाला,
चल जोडीन जाऊ गावाला,
चल जोडीन जाऊ गावाला,
चल जोडीन जाऊ गावाला.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्री बेल्हेश्वर यात्रोत्सव श्री साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सांस्कृतिक लोककला महोत्सव बेल्हे दोन हजार पंचवीस वर्ष तेरावे, शुक्रवार ते रविवार दिनांक सात आठ नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. उद्घाटक माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब, सांस्कृतिक कार्यमंत्री व माहिती तंत्रज्ञान, महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे माननीय श्री सदाभाऊ खोत, आमदार तथा माजी कृषी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार, शिवजन्मभूमी जुन्नर. मान्यवरांच्या हस्ते संगीतरत्न दत्ता महाडिक जीवन गौरव पुरस्कार प्रदान सोहळा वसंत चव्हाण, रेखा चव्हाण कोर्टीकर तमाशा कलावंत, रमेश खुडे काठापूरकर तमाशा कलावंत, रामदास राऊत निर्माता दिग्दर्शक तृप्ती फिल्म प्रोडक्शन शिरूर, निवृत्ती पोंदेवाडीकर तमाशा कलावंत यांना प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रम शुक्रवार दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. रेणुका जेजुरीकर मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी जेजुरी, भारुड सम्राट हरिभक्त परायण सावता महाराज फुले संसर तालुका इंदापूर, ढोलकी सम्राट सागर मनवकर लोकनाट्य तमाशा मंडळ कराड, शाहीर गीता शिंदे बेल्हेकर यांचा कार्यक्रम. शनिवार दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत रेखा सविता नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळ, राष्ट्रीय शाहीर अविनाश देशिंगे आणि सहकारी, मदनाची मंजिरी लावणी सम्राज्ञी अर्चना सावंत, तर शाहीर स्वप्नील गायकवाड बेल्हेकर यांचा कार्यक्रम. रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत लता लंका जयसिंग पाचेगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ, शाहीर विलास अटक गाडी गुंगराची फेम यांचा कार्यक्रम. राष्ट्रपदक विजेते शाहीर बजरंग आंबी सह बाल शाहीर अमोघराज आंबी सांगली, जगनकुमार वेळवणकर सह हौसा पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ. स्थळ बाजारतळ पटांगण, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र श्री वसंतराव बबनराव जगताप, संस्थापक अध्यक्ष, साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट, साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्था बेल्हे. श्री राकेश सुदाम डोळस, उपाध्यक्ष, साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट. आयोजक साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट बेल्हे, साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्था बेल्हे, वैष्णवी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी बेल्हे, समस्त ग्रामस्थ बेल्हे. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर, चांदणी चौक, बेल्हे.